वाईट गोष्टी मारतो आणि आज कुठून एक गोष्ट लक्षात आली की आज शिक्षकांसाठी काळा दिवस म्हणजे अर्थ आपण जास्त काही मागत होतो मागत होतो आज आपले पासष्ट हजार असते या शिक्षक बांधवांना आपली ही एकी म्हणणं महत्वाची आहे दिली कायमच्या मान्यतेमध्ये आमची हाक ही मुंबईच्या या अधिवेशनापर्यंत पोहोचली पाहिजे अनुदान आपल्या हक्काच कोण आज या आंदोलनाची धड खरोखरच माझ्या मते शंभर टक्के महत्वान आज सर्वजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत सर्व राष्ट्रवादी शिक्षक सेलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत सर्व शिक्षक संघटना यामध्ये इन्वॉल्व्ह झालेले आहेत निवडणुकीपूर्वी शासनाने जो आम्हाला शब्द दिला होता की अनुदानाचा पुढील टप्पा देण्यात येईल आणि त्या पद्धतीनं दहा चोवीस ऑक्टोबर रोजी तो त्या पद्धतीनं जे आर सुद्धा काढण्यात आला होता आणि आमच्या सर्व शिक्षकांना असं वाटलं की आता जे आर निघालेला आहे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अनुदान मिळेल आमचा पगार चालू होईल पण निवडणुकीनंतर शासनानं या गोष्टीकडं दुर्लक्ष केलं आणि त्यांनी जो शब्द दिला होता तो शब्द फिरवला आणि आज कालच्या अर्थसंकल्पामध्ये या औषध विनाद शिक्षकांच्या पगाराविषयी एक रुपयाचा उल्लेख सुद्धा त्या ठिकाणी केलेला के दिसून आला नाही म्हणून आम्ही सर्वजण जिल्ह्यातील सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी विरोध करत आहोत आणि आज आज रोजी आज होळीचा सण आहे होळीच्या दिवशी वाईट गोष्टी वाईट वाईट चालीरीती वाईट वाई वाई चाली रूढी वाई परंपरांचा त्या ठिकाणी दहन केलं जातं आणि आज आम्ही आमच्यासाठी वाईट ठरलेला अर्थसंकल्प त्या अर्थसंकल्पाचं दहन आजच्या होळीमध्ये आम्ही करणार आहोत आणि शासनाचा निषेध नोंदवणार आहोत नाही झाल्यास महाराष्ट्रातील सर्व स्तरातील सर्व संघटना एकत्र नेऊन एकत्र देऊन मुंबई येथील आझाद मैदानावर आम्ही मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत आज होळी आहे होळीच्या दिवशी बोंब मारण्याची प्रथा आपल्याकडे आहे म्हणून आज आम्ही शासनाच्या नावानं बोंब मारणार आहोत शिक्षण मंत्र्याच्या नावाने बोंब मारणार आहोत मुख्यमंत्र्याच्या नावानं बोंब मारणार आहोत वित्त मंत्र्याच्या नावाने या ठिकाणी बोंब मारणार आहोत आणि आमच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत सगळ्यांना पगार मिळावा त्यांचा जो अनुदानाचा पगाराचा हक्क शासनाने हिरावून घेतलाय तो शासनाने द्यावा हा उद्देश आहे अशी मला खात्री आहे